राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, तुला पुसत घोंगडीवाला ग.
घोंगडीवाला नि कांबळीवाला नि घोंगडीवाला नि कांबळीवाला.
घोंगडीवाला नि कांबळीवाला, घोंगडीवाला नि कांबळीवाला.
कांबळीवाला नि घोंगडीवाला.
कांबळीवाला नि घोंगडीवाला.
कांबळीवाला नि घोंगडीवाला.
कांबळीवाला नि घोंगडीवाला.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
रात्री माझ्या मंदिरी आला, निरोप ठेवून गेला ग.
रात्री माझ्या मंदिरी आला, निरोप ठेवून गेला ग.
निरोप ठेवून गेला ग.
निरोप ठेवून गेला ग.
बाई निरोप ठेवून गेला ग.
निरोप ठेवून गेला ग.
बाई निरोप ठेवून गेला ग.
निरोप ठेवून गेला ग.
बाई निरोप ठेवून गेला ग.
निरोप ठेवून गेला ग.
राधे.
रे.
आहा.
आहा.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
यमुनी पोर यमुनेच्या तीरी.
यमुनेच्या तीरी.
यमुनी पोर यमुनेच्या तीरी.
यमुनी पोरा यमुनेच्या तीरी.
वाटीत गोपाळ काला ग.
गोपाळ काला ग.
वाटीत गोपाळ काला ग बाई. वाटीत गोपाळ काला ग.
वाटीत गोपाळ काला ग.
बाई वाटीत गोपाळ काला ग.
वाटीत गोपाळ काला ग.
राधे.
राधे. आहा.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे घोंगडीवाला ग.
तुला राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
जनी म्हणे जनी म्हणे गळा घाला.
जनी म्हणे गळा लागला.
जनी म्हणे गळा घाला. गळा वैजयंती माला ग. गळा वैजयंती माला ग. बाई बाई, गळा वैजयंती माला ग. अगं बाई, गळा वैजयंती माला ग.
गळा वैजयंती माला.
जनी म्हणे विठू घाला. जनी म्हणे विठू घाला. गळा वैजयंती माळा ग. गळा वैजयंती माळा ग. हे राधे.
राधे.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग. राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग. राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग. राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग. राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग. राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग. राधे तुला घोंगडीवाला ग.